नमस्कार मंडळी, तर आजचा आपला विषय आहे मिरग पूजन, मिरगाची राखण. मंडळी, जूनचा पहिला किंवा दुसरा आठवडा म्हणजेच मृग नक्षत्र सुरू व्हायचा दिवस. मृग नक्षत्रालाच बोलीभाषेत मिरग म्हटलं जातं. गावी याला नक्षत्र वाहन बघून म्हाताऱ्याचा पाऊस किंवा तरण्याचा पाऊस असंही म्हणतात. गावोगावी आणि त्यातही खास करून कोकणात याच्या पहिल्या दिवशी पूजनाचा किंवा राखणाचा ही पारंपरिक प्रथा साजरी केली जाते. याला मिरगाचं पूजन, आगोट राखण, मिरगाची राखण अशी बरीच नावं आहेत.
आज शेतकऱ्यांच्या आयुष्यातील एकदम महत्त्वाचा दिवस आहे. मृग नक्षत्र आजपासून त्याची सुरुवात होत आहे, पावसाची सुरुवात होते. दरवर्षी सर्वसाधारण मृग नक्ष नक्षत्र सात जूनला चालू होतं, कदाचित कधीतरी आठ जूनला सुद्धा होतं चालू, पण सर्वसाधारण सात जूनला हे मृग नक्षत्र चालू होतं. आणि त्या दिवशी शेतकरी एकदम आनंदाने घरी सण साजरा करतात आणि आपल्या दैवतांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो. व पावसाला मृग नक्षत्राला नैवेद्य दाखवला जातो, जे चा गोडधोड जेवण केलं जातं, काय तो ते जेवण मृग न पावसासाठी मृग नक्षत्राला तो नैवेद्य व्हायला जातो.
खिरीचा.
खीर किंवा तत्सम गोड पदार्थ बनवले जातात आणि आपल्या दैवतांना त्याप्रमाणे नैवेद्य काढले जातात. आपल्या पितरदेवतांना म्हणा किंवा इष्टदेवतांना म्हणा, आजूबाजूच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरातील कोणी दैवत असतील त्यांनासुद्धा काय अग्निदेवाला, वरुण राजाला असं नैवेद्य काढले जातात. त्याप्रकारे हे नैवेद्य आम्ही काढलेले आहेत.
तुळशी वृंदावन.
काय तुळशी वृंदावनाकडे नैवेद्य दाखवला जातो. गायत्री ब्राह्मणाला म्हणजेच गाईला नैवेद्य दाखवला जातो, दिला जातो. आणि हे सर्व शिष्टाचार केल्यानंतरच हा शेतकरी बळीराजा काय आनंदित होतो आणि संतुष्ट पावतो. आणि एक श्रद्धा आहे याच्यामध्ये की भगवंताप्रती म्हणा, निसर्गाप्रती म्हणा, श्रद्धा याच्यामध्ये महत्त्वाची आहे. काय पावसाचं पावसाचं आगमन असतं आणि पाऊस त्याप्रमाणे चालू जवळजवळ झालेला आहे आणि आणि शेतकऱ्यांची कामं चालू होतात आणि शेतकरी हा बळीराजा आनंदी आनंद होतो.
शेतकऱ्यांची कामं पण चालू होतात.
काय
बाबा, हे जे आपण सगळे नैवेद्य बनवलेत हे कोणाकोणासाठी असतात? म्हणजे हे सगळेच नैवेद्य आपल्याला कंपल्सरी करायचे, म्हणजे नेहमीच्या कार्यक्रमांना करायचेच आहेत की याच्यातले काही स्वइच्छेने केलेले आहेत आणि काही कंपल्सरी, म्हणजे कुठले कुठले आहेत त्यातले?
काही कंपल्सरी आहेत ह्याच्यामध्ये की ते व्हायलाच पाहिजे, सर्वसाधारण हे एक नियम आहे.
हां हां हां
आणि काही स्वइच्छेने असतात, कारण ते हा गायत्री ब्राह्मण म्हणजे गा गाईचा
हां. जसं की आता हा आपण म्हणजे गाय तुळशी
तो नेहमीचा
गाईचा नैवेद्य
गायचा नैवेद्य आणि हा
काढतो, तो प्रत्येक वेळी असतो.
हा म मृग नक्षत्र नक्षत्र म्हणजे पावसासाठी.
म्हणजे हा फक्त पावसातच काढणार, हा कंपल्सरी नाही आहे
हो हो तेवढाच तो तो
नाही नाही.
नेहमी.
नाही, नेहमी नाही, तो तो नाही, नेहमी नाही.
हां.
हे पाच नैवेद्य आहेत.
आणि हे
हे घरात पितर देवता काय इष्टदेवता वास्तू वास्तुपुरुष वगैरे यांचे पाच आहेत.
हम्म.
ह्याच्यामध्ये काटछाट स्व होऊ शकते. एका नैवेद्यावर स्व म्हणजे भगवंत किंवा जे पितर आहेत किंवा काय ते संतुष्ट होऊ शकतात.
हम्म. म्हणजे हे आपल्या घरच्या ज्या देवता आहेत त्या सगळ्यांसाठी, म्हणजे पितरांपासून देवतांपर्यंत.
हां हां त्यांच्या त्यांची पहिली पण हो हो ते प हे प पहिले आहे.
मग ते प्रत्येकाच्या घरानुसार कमी जास्त होतं.
हो हो प्रत्येकाने सर्वसाधारण प्रत्येकाच्या घरात अशा प्र प्रकारचं असतं की पित्र असतात आपली किंवा कुलपुरुष
हां. हम्म. हम्म.
वाडवडील करतो त्यांच्या नावाने काढतो.
असतो, वाडवडील असतात, त्यांच्या नावाने असतात ते काय, किंवा वास्तुपुरुष असतो, वास्तुदेवता असते, त्यांच्या नावाने ते पहिले.
हम्म. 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 आणि हे
नंतर हे काय दोन इकडे कोकणामध्ये अशी पद्धत आहे, आपल्या वाडवडिलांना नळ्यावर दो हा दोन किंवा एक नैवेद्य ठेवला जातो, त्याला वाडी म्हणतात.
हम्म. नळ्यावर. अच्छा अच्छा.
काय हां हां हो
म्हणजे कौल आपलं आता कौलारू घर आहेत, पूर्वी नळ्याची
नळ्याची
नळ्याची घरा
घर होती.
घरं आहेत तर नळ्यावर
होतात
हा, आणि ती खाली
ठेवायचे.
हां तिथे ठेवायला मिळायचे.
असल्यामुळे नळ्यावरती ठेवली जायची. अच्छा.
मग दोन त्याचे तिथे ठेवले जाणार, दोन तुळशी वृंदावनाकडे जाणार, एक तिथे तुळशी वृंदावनाकडे एक ब्राह्मण असतो, त्याच्यासाठी एक नैवेद्य, ते सोयीचीचं आहे.
हम्म. हा. हम्म. ते स्वइच्छेच आहे ना? हा.
काय परत हे स्व हे सोयीच्छेचे आहेत. इथे आपल्या जळा घराच्या बाजूला जळाचा ब्राह्मण आहे, जळा जळाचा ब्राह्मण आहे, तिथे एक दोन दिले जातात.
हा म्हणजे
काही अग्निदेवाला दिला जातो.
हा, जो आपण स्वयंपाकघरात चुलीसाठी.
काय हा हो स्वयंपाकघरात दिला जातो, जो पूर्वी चूल असायची त्या चुलीमध्ये दिला जातो.
हम्म. हम्म.
काय अशा पद्धतीने हे व्यवहार असतो.
हम्म.
ह्याच्यामध्ये काटछाट वगैरे होते.
हम्म. हम्म.
काय शॉर्टकट मार्ग ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये.
हा.
काय पण सर्वसाधारण जे घरातले इष्टदैवत आहेत किंवा वाडवडील पितरदेवता आहे त्यांचा नैवेद्य हा दिला जातो.
हा हा.
आणि वास्तूच्या किंवा घराच्या आसपास जी दैवत असतील, आपल्याला वाटतं की बा नाही आपल्या आपला कोणतरी रक्षण करणारे आहेत ते लोक, मग त्यांना स्वसंतुष्ट केलं जातं.
हा हम्म. आपलं घर हे करणार. हा.
ते संतुष्ट, आपण संतुष्ट नाही, आपण स्वसंतुष्ट झालो काय काय आपले समाधान झालं महत्त्वाचं असतं याच्यामध्ये. अशा पद्धतीने सण साजरा केला जातो आणि ते नैवेद्य दाखवलं जातं.
हम्म. हम्म.
सर्वसाधारण वा इथे असं म्हणतात वाड्या दाखवले, मी वाडे दाखवली, वाडी दाखवली, पण ते नैवेद्य हा शब्द योग्य आहे इथे.
हम्म हम्म.
उचल माते
तर मंडळी, एकंदरीतच आपल्या मालकीची शेतीवाडी, पिकं, गुरंढोरं, झाडं, जंगल, संपत्ती, आरोग्य यांचं रक्षण करावं या हेतूने निसर्गापुढे कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि हा दरवर्षीचा मृग नक्षत्राचा कार्यक्रम असतो. मे महिन्यातील शेवटच्या आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात कडक ऊन सरून आभाळात ढगांचा खेळ, जमिनीवर ऊन सावली लपंडाव सुरू होऊन वातावरणातील गरमी कमी होऊन गारवा निर्माण होतो. गावात मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मजा करणाऱ्या मुलांना आता शाळा सुरू होण्याची धाकधूक आणि आंबे, फणस, करवंद, कोकम ही फळे मनसोक्त खाल्ल्याचा आनंद, तसेच मुंबईच्या परतीच्या प्रवासाला जाताना येणारा पहिला पाऊस व त्या मातीचा सुगंध हा सर्वांना वेड लावतो.
पहिला पाणी दुसरा नैवेद्य. ही दाखव,
पाऊस सुरू होण्याआधी घर, अंगण, गुरांचा वाडा, पाळीव प्राण्यांची राहण्याची चांगली व्यवस्था गावकरी करून ठेवतो. शेतातील जमीन भाजणी काम संपून पाऊस सुरू झाला की नांगरणी कामात गावकरी व्यस्त होऊ जातात. यावर्षी चांगलं पीक मिळो म्हणून मनोमनी देवाला राखणेच्या दिवशी प्रार्थना करतात.
ही नव्या वर्षी आजपासून नव्या वर्षी प्रथा आहे.
जेव्हा सूर्य मृग नक्षत्राजवळ येतो तेव्हा जून महिन्यातील पहिल्या दोन आठवड्यांचा हा काळ असतो. गावात सर्वत्र मिरग नावाच्या किड्यांचा आवाज सुरू होतो. काजवे दिसू लागतात. अधूनमधून मोरांचा आवाज येतो. अशा निसर्गात होणाऱ्या घटनांचा आढावा किड्यांपासून सर्व प्राणी घेतात आणि त्या काळात जो पहिल्या सरीचा पाऊस पडतो त्याला मिरगाचा पाऊस असे बोलतात. या वेळेत लावलेली झाडं चांगली टिकतात म्हणून आम्ही दरवर्षी आमच्या गावात मिरगात जास्त झाडे लावत असतो.
हिंदू पंचांगात नक्षत्र बदलले की ऋतूही बदललेले आपण पाहतो व त्यानुसार गावी धार्मिक तिथीही आपण करत असतो. निसर्ग हा देवाचा चमत्कार असून दुष्काळ, अतिवृष्टी, वादळ, भूकंप, पूर हा प्रकोप असून त्यावर दैवी शक्तीच नियंत्रण करू शकते असा विश्वास आज गावातील शेतकरी वर्गात पक्का आहे.
केलेली आहे. नैवेद्य ठेवलेलो आपलो नैवेद्य.
कोणतेही कार्य घ्या, आनंदी किंवा दुःखी प्रसंग असो, दैवी पूजाविधी करूनच ते पूर्ण होतात.
तर अशा प्रकारे मिरग पूजनाचा सालाबादप्रमाणे आम्ही कार्यक्रम केलेला आहे. आम्ही हा दरवर्षी साजरा करत असतो, तो खूप श्रद्धेने करत असतो. तर कोकणातल्या रीड रूढी, परंपरा, चालीरीती ह्या आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला समजायला हव्या. त्यामुळे ह्या आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. जर आपण केलं तर आपली पुढची पिढी बघून ती करणार. तर कोकणात अनेक ठिकाणी हा मिरग पूजनाचा कार्यक्रम हा मांसाहारी नैवेद्याने केला जातो, तर काही ठिकाणी शाकाहारी नैवेद्याने केला जातो. त्याला कडवा नैवेद्य आणि गोडा नैवेद्य असं म्हणतात. हे आपल्याला निसर्गाप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी असतं की जेणेकरून निसर्ग आपली काळजी घेईल. आपण त्याला एका देवाच्या रूपाने पूजतो, त्याच्याप्रती श्रद्धा दाखवतो. त्यामुळे हा असे कार्यक्रम हे छोटे मोठे जरी असले तरी हे करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपल्याला कुठे लुप्त होणार नाही, त्या आपल्याला पुढे पुढे आपल्या पुढच्या पिढींना आपण देत जाणार. तर आम्ही हा असा कार्यक्रम श्रद्धेने दरवर्षी करतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद. मिरग पूजनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.